हरे कृष्णा कृष्णप्रिया या आपल्या परिवारामध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून स्वागत आज आपण भगवद्गीता जशी आहे तशी यामध्ये सहावा अध्याय बघणार आहोत त्याआधी भगवान श्रीकृष्णांना प्रार्थना करूया हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे अध्याय सहावा ध्यानयोग श्री भगवान म्हणाले जो आपल्या कर्मफळांवर आसक्त नसून कर्तव्य म्हणून आपले कर्म करतो तोच वास्तविक संन्यासी आणि वास्तविक योगी हो पण जो अग्निहोत्राधिक कर्म करीत नाही तसेच आपले कर्तव्यही करीत नाही तो संन्यासी किंवा योगीसुद्धा नाही हे पांडुपुत्रा ज्याला संन्यास म्हणतात तोच योग अर्थात ब्रह्माशी युक्त होणे होय कारण मनुष्य इंद्रिय तृप्तीच्या इच्छेचा त्याग करीत नाही तोपर्यंत तो योगी होऊच शकत नाही अष्टांग योगामधील नवसाधकासाठी कर्म हे साधन असल्याचे म्हटले जाते आणि पूर्वीच योग साध्य केलेल्या साधकासाठी सर्व भौतिक क्रियांचे शमन हे साधन असल्याचे म्हटले जाते जेव्हा मनुष्य सर्व प्रकारच्या भौतिक इच्छांचा त्याग करतो तसेच इंद्रिय तृप्त्यर्थ कर्मांमध्ये आणि सकाम कर्मामध्येही प्रवृत्त होत नाही तेव्हा तो योगारूढ झाल्याचे म्हटले जाते मनुष्याने आपल्या मनाद्वारे स्वतःची अधोगती होऊ न देता स्वतःचा उद्धार केला पाहिजे मन हे बद्ध जीवाचा मित्र तसेच शत्रूही आहे ज्याने मनाला जिंकले आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे परंतु जो असे करण्यामध्ये अपयशी झाला आहे त्याच्यासाठी त्याचे मन शत्रू असते ज्या मनुष्याने मन जिंकले आहे त्याला परमात्मा प्राप्त झालेला असतो आणि त्याने शांतीही प्राप्त केलेली असते त्याच्या दृष्टीने सुख आणि दुःख शीत आणि उष्ण मान आणि अपमान असे सर्व काही सारखेच असते मनुष्य जेव्हा अर्जित ज्ञान आणि योगे पूर्णपणे तृप्त होतो तेव्हा तो योगी अर्थात आत्मसाक्षात्कारामध्ये स्थित झालेला असे म्हटले जाते असा मनुष्य अध्यात्मा स्थित आणि आत्मसंयमी असतो तो गारेचे खडे दगड सोने इत्यादी सर्व काही समदृष्टीने पाहतो मनुष्य जेव्हा प्रामाणिक हितचिंतक सुहृदय तटस्थ मध्यस्थ द्वेषी मित्र आणि शत्रू पुण्यवान आणि पापी या सर्वांकडे समबुद्धीने पाहतो तेव्हा तो अधिक प्रगत किंवा विशेष मानला जातो योगी पुरुषाने सदैव आपले शरीर मन आणि आत्मा भगवंतांच्या ठाई युक्त केला पाहिजे त्याने एकांत स्थळी एकटे राहून काळजीपूर्वक मनाला सतत संयमित केले पाहिजे त्याने आकांक्षा आणि संग्रहाच्या किंवा स्वामित्वाच्या भावनेपासून मुक्त असले पाहिजे योग अभ्यासासाठी मनुष्याने एकांत स्थळी जाऊन भूमीवर कुशासन अंतरावे आणि ते मृगचर्म वा मृदू वस्त्राने आच्छादित करावे आसन उंचावर किंवा अत्यंत खालीही असू नये तसेच ते पवित्र स्थळी असावे त्यानंतर योगी पुरुषाने आसनावर दृढतापूर्वक बसावे आणि मन इंद्रिये क्रिया यांचे संयमन करून मनाला एकाग्र करून हृदय शुद्ध करण्यासाठी योगाभ्यास करावा योग साधकाने आपले शरीर मान आणि मस्तक उभ्या सरळ रेषेत धरावे आणि नासिकाग्रहाकडे स्थिर दृष्टीने पाहावे याप्रमाणे भयमुक्त अविचलित तथा संयमित मनाने कामजीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन त्याने हृदयात माझे ध्यान करावे आणि मला जीवनाचे परम लक्ष्य करावे याप्रमाणे शरीर मन आणि क्रिया यांच्या संयमाचा निरंतर अभ्यास करून मन संयमित झालेला योगी भौतिक जीवनाचा लय करून भगवद्धामाची प्राप्ती करतो हे अर्जुना जो अत्याधिक खातो किंवा अत्यंत अल्प खातो आणि जो अतिशय झोपतो किंवा पुरेसे झोपत नाही तो योगी होण्याची शक्यता नाही जो मनुष्य आपल्या आहार निद्रा विहार किंवा करमणूक आणि कर्म करण्याच्या प्रयत्नात नियमित असतो तो, तो योग अभ्यासाद्वारे सर्व सांसारिक दुःखांचा विनाश करू शकतो योग अभ्यासाद्वारे योगी जेव्हा आपली मानसिक कार्य नियमित करतो आणि सर्व भौतिक आकांक्षापासून मुक्त होऊन अध्यात्मामध्ये स्थित होतो तेव्हा तो यथायोग्यपणे योगयुक्त झाल्याचे म्हटले जाते वायूचे संचलन नसलेल्या ठिकाणी ज्याप्रमाणे दीप संथपणे तेवत राहतो त्याप्रमाणे ते संयमित मनाचा योगी आत्मतत्वावरील आपल्या ध्यानामध्ये सदैव स्थिर असतो योग अभ्यासाद्वारे मनुष्याचे मन जेव्हा सांसारिक मानसिक क्रियांपासून पूर्णपणे संयमित होते तेव्हा त्या अवस्थेला परिपूर्ण समाधी असे म्हणतात या समाधी अवस्थेचे लक्षण म्हणून मनुष्य विशुद्ध मनाद्वारे आत्म्याचे अवलोकन करण्यात आणि आत्म्यामध्ये संतुष्ट होण्यात तथा आनंद प्राप्त करण्यात समर्थ होतो या आनंदमय अवस्थेत मनुष्य दिव्य इंद्रियांद्वारे साक्षात्कार झालेल्या अमर्याद दिव्य सुखामध्ये स्थिर होतो याप्रमाणे स्थित झाल्यावर तो सत्यापासून कधीच ढळत नाही आणि या सत्याची प्राप्ती झाल्यावर याहून अधिक श्रेष्ठ असे काही असेल असे त्याला वाटत नाही अशा अवस्थेमध्ये स्थित झाल्यावर तो मोठमोठ्या विचलित होत नाही भौतिक संसर्गामुळे निर्माण होणाऱ्या दुःखापासून हीच यथार्थ मुक्ती आहे मनुष्याने दृढ निश्चयाने आणि श्रद्धेने योग अभ्यासामध्ये युक्त झाले पाहिजे आणि योगमार्गापासून कधीच विचलित होऊ नये त्याने मानसिक तर्कामुळे उत्पन्न झालेल्या सर्व भौतिक कामनांचा पूर्ण त्याग करून मनाद्वारे सर्व इंद्रियांना सर्व बाजूने संयमित केले पाहिजे हळूहळू क्रमशः मनुष्याने दृढ विश्वासाने युक्त झालेल्या बुद्धीद्वारे समाधीमध्ये स्थित झाले पाहिजे आणि याप्रमाणे मन केवळ आत्म्यावर स्थिर करून इतर कशाचाही विचार करू नये आपल्या चंचल आणि अस्थिर स्वभावामुळे मन जेथे जेथे भरकटते तेथून मनुष्याने ते ओढून घ्यावे आणि आत्म्याच्या नियंत्रणात आणावे ज्या योगी मनुष्याचे मन माझ्यावर स्थिर झाले आहे त्याला निश्चितच दिव्य सुखाची परमावधी प्राप्त होते तो रजगुणाच्या पलीकडे असतो त्याला ब्रह्माशी असलेल्या गुणात्मक स्वरूपाचा साक्षात्कार होतो आणि याप्रमाणे तो आपल्या पूर्व कर्मफळांपासून मुक्त होतो याप्रमाणे योग अभ्यासामध्ये निरंतर युक्त असलेला आत्मसंयमी योगी सर्व भौतिक दोषातून मुक्त होतो आणि भगवंताची दिव्य प्रेममयी सेवा करीत परिपूर्ण सुखाच्या परमोच्च अवस्थेची प्राप्ती करतो वास्तविक योगी सर्व प्राणिमात्रांमध्ये मला पाहतो आणि सर्व प्राणीमात्रांना सुद्धा माझ्यामध्येच पाहतो निसंदेह आत्मसाक्षात्कारी पुरुष मला म्हणजेच भगवंतांना सर्वत्र पाहतो जो मला सर्वत्र पाहतो आणि सर्व मा काही माझ्यामध्ये पाहतो त्याला मी कधी दुरावत नाही तसेच तोही मला कधी दुरावत नाही जो योगी मी आणि परमात्मा अभिन्न असल्याचे जाणून परमात्म्याच्या भक्तिमय सेवेमध्ये युक्त होतो तो सर्व परिस्थितीत माझ्यामध्ये सदैव निवास करतो हे अर्जुन जो आपल्या स्वतःच्या तुलनेने सर्व जीवांकडे त्याच्या सुखदुःखांमध्ये वास्तविक समत्वाने पाहतो तोच परिपूर्ण योगी होय अर्जुन म्हणाला हे मधुसूदन तुम्ही सांगितलेला योगमार्ग मला अव्यवहार्य आणि असह्य वाटतो कारण मन चंचल आणि अस्थिर आहे हे कृष्ण मन चंचल उच्छंखल दुराग्रही आणि अत्यंत बलवान असल्यामुळे मनाचा निग्रह करणे हे वायूला नियंत्रित करण्यापेक्षाही अत्यंत कठीण आहे असे मला वाटते भगवान श्रीकृष्ण म्हणाले हे महाभाऊ कोणते या चंचल मनाला संयमित करणे निसंशय अत्यंत कठीण आहे पण योगा अभ्यासाने आणि अनासक्तीद्वारे मनाला वश करणे शक्य आहे ज्याचे मन उच्छंखल आहे त्याला आत्मसाक्षात्कार होणे कठीण आहे परंतु ज्याचे मन संयमित आहे आणि जो योग्य साधनांद्वारे प्रयत्न करतो त्याला निश्चितच यशाची शाश्वती आहे असे माझे मत आहे अर्जुन म्हणाला हे कृष्ण जो आरंभी आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचा श्रद्धेने स्वीकार करतो परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे मार, मार्गभ्रष्ट होतो आणि यामुळे योगसिद्धी प्राप्त करू शकत नाही अशा अयशस्वी योग्याला कोणती गती प्राप्त होते हे महाबाहू कृष्ण ब्रह्मप्राप्तीच्या मार्गावरून द्रष्ट झालेला असा हा मनुष्य आध्यात्मिक आणि भौतिक यशमार्गावरून कोणत्याही दिशेला स्थित नसलेल्या छिन्न विछिन्न मेघाप्रमाणे पतित होऊन भ्रष्ट तर होत नाही ना हे कृष्ण माझा हा संशय आहे आणि हा पूर्णपणे दूर करण्याची मी तुम्हाला विनंती करतो तुमच्या वाचून हा संशय दूर करणारा कोणीही मिळणार नाही श्री भगवान म्हणाले हे पार शुभ कार्यामध्ये युक्त झालेल्या योगी पुरुषाचा इहलोकात तसेच परलोकातही विनाश होत नाही आणि हे मित्र चांगले कार्य करणारा मनुष्य दुष्प्रवृत्तींनी कधीही प्रभावित होत नाही योगभ्रष्टयोगी पुण्य आत्म्याच्या लोकांमध्ये अनेकानेक वर्षे सुखपभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतो अथवा तो अत्यंत बुद्धिमान योगी व्यक्तींच्या कुळात जन्म घेतो खरोखर अशा प्रकारचा जन्म या लोकी अत्यंत दुर्लभ आहे हे गुरुनंदन असा जन्म मिळाल्यावर तो आपल्या पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेचे पुनर्जीवन करतो आणि परिपूर्ण सिद्धी प्राप्त करण्यासाठी पुन्हा प्रयत्न करतो आपल्या पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेच्या आधारे तो आपोआपच आपली इच्छा नसतानाही योगाभ्यासाकडे आकृष्ट होतो असा जिज्ञासू योगी सदैव वेदोक्त कर्मकांडात्मक तत्वांच्या अतीत असतो जेव्हा योगी सर्व पापांपासून शुद्ध होऊन अधिक प्रगती करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तेव्हा अनेकानेक जन्माच्या अभ्यासानंतर सिद्धी संपादित केल्यावर त्याला परमलक्ष्याची प्राप्ती होते योगी मनुष्य हा तपस्वी ज्ञानी आणि सकामकर्मी व्यक्तींपेक्षाही श्रेष्ठ आहे म्हणून हे अर्जुना तू सर्व परिस्थितीत योगी हो आणि सर्व योगांमध्ये जो योगी दृढ श्रद्धेने सदैव माझ्यामध्ये वास करतो अंतकरणात माझे चिंतन करतो आणि माझी दिव्य प्रेममयी सेवा करतो तो माझ्याशी पूर्णपणे योगयुक्त असतो तो सर्वश्रेष्ठ योगी होय असे माझे मत आहे अशा रीतीने भगवद्गीतेच्या ध्यानयोग नामक सहाव्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न हरे कृष्णा आपले हे भगवद्गीतेचे अध्याय जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा हरे कृष्णा